तर तुम्हाला विकास झाला आहे का नाही ते दिसेल. इथं आमची दलित दलित वस्ती आहे. प्रत्येक ठिकाणी रस्ता, गटर, वीज, प्रत्येक प्रत्येक जणाला घरकुल, ह्या सगळ्या सुखसुविधा मोहिते पाटलांनी दिलेल्या आहेत.
अकलूजमध्ये जर विकास बघायचा असेल तर विजयसिंह मोहिते पडल्याशिवाय पर्याय नाही.
मला एक सांगा. नमस्कार, मी मोहन मोरे आपणा सर्वांचं स्वागत करतो दैनिक महापर्वच्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. आपण आत्ता आहोत प्रभाग क्रमांक नऊमध्ये. जाणून घेणार आहोत इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया. न- अकलूज नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली, माहीतच असेल.
हो, माहीत आहे.
काय वाटतं, यंदा कोण बाजी मारणार?
मोहिते पाटील.
अ, मी जवळजवळ सगळे प्रभाग प्रभाग फिरत आलो आहे आत्तापर्यंत. सगळीकडे मोहिते पाटील हेच नाव अ, मला ऐकायला येत आहे. काय असं कारण आहे की मोहिते पाटीलच अ, तुम्ही नाव घेताय सगळे?
मोहिते पाटलाचं कार्य आहे गावात. दवाखाना, मला स्वतःला दवाखान्याला त्यांनी मदत केलेली आहे शिवबाबांनी. आणि येणार मोहिते पाटलाची सत्ता, सर्वच्या सर्व सीटं येणार.
काय वाटतं तुम्हाला, काय दबावाचं वातावरण आहे का हो इथं या भागात?
नाही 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 काय सुद्धा दबावाचं वातावरण नाही. राणी खंडागळ्याला द्यावं नगर पहिले महिला अध्यक्ष. हां, आणि नेहमी मोहिते पाटलाची कामं करत आलेले आहेत. आणि काय नाही ते केलं इथं मोहिते पाटलांनी सगळं केलेलं आहे. हो, पन्नास वर्षापूर्वी घरे बांधून दिलेली आहे ती सगळी मोहिते पाटलांनी, शंकरराव आमच्या काकांनी. हां,
अ, मला एक सांगा, मग विरोधकांचा एक दावा आहे की अ, आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही ह्या ह्याच्यापेक्षा दुपटीनं कामं करून दाखवू, विकासाची कामं.
मोहिते पाटलाशिवाय कोण करू शकत नाही.
मग ते एक संधी मागतायत ना, आम्हाला एक संधी द्या करून दाखवायला.
काय देऊन उपयोग नाही त्यांना संधी, फक्त मोहिते पाटील.
त्या पार्टीचे त्यांचं म्हणणं असं आहे की सत्तर वर्षात इथं विकास झालेला नाही आणि आम्हाला जर संधी दिली तर आम्ही हा विकास दुपटीनं करून दाखवू. काय वाटतं तुम्हाला?
तुम्ही जर तुमचा कॅमेरा जरा चारी बाजूला फिरवला तर तुम्हाला विकास झाला आहे का नाही ते दिसेल.
हं.
इथं आमची दलित दलित वस्ती आहे. प्रत्येक ठिकाणी रस्ता, गटर, वीज, प्रत्येक प्रत्येक जणाला घरकुल, ह्या सगळ्या सुखसुविधा मोहिते पाटलांनी दिलेल्या आहेत.
आणि एक आरोप सातत्यानं होत असतो म- मोहिते पाटलांवरती की अ, त्यांच्या दहशतीखाली गाव आहे म्हणून. काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, चुकीचं आहे. दहशतीखाली गाव, दहशतीखाली असतं गाव तर गावाच्या गावातल्या लोकांनी असं डोक्यावर घेऊन नाचली नसती त्यांना.
बर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळे पक्ष आपापल्या बा- परीनं लढायच्या तयारीत आहेत. म्हणजे मोहिते पाटलांचा गट असेल, धवलसिंह मोहिते पाटलांचा गट, कालच त्यांनी सव्वीस उमेदवार डिक्लेअर केलेत. भारतीय जनता पार्टीचा गट असेल, काय वाटतं कोण बाजी मारेल?
मोहिते पाटील,
अ, काय कारण असेल सगळेजण त्यांचंच नाव घेत आहेत, पण मोहिते पाटलांचे पण आता दोन गट आहेत रणांगणात. कुठले मोहिते पाटलांचा गट बाजी मारेल?
शंकरराव मोहिते पाटील.
बर, शंकरराव मोहिते पाटील. बर, का हो, काय कारण आहे ते, कशामुळं?
ती सगळ्यांना सहकार्य करते ती.
बर.
आमचं काय असेल ती मान्यता करून घेते ती. आम्ही काय जरी मांडलं तर त्यांच्या त्यांनी आम्हाला सहकार्य करते ती, येते ती, बघते ती.
हम्म.
कुठली आम्हाला अडचण येऊ देत नाही ती.
हम्म.
पाण्याची म्हणा, कशाची, दवाखान्याची, कुठलीच असं नाही शब्द आमचा झेलते ती ती.
बर.
त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे त्यांची.
आता दोन गट आहेत पाटलांचे पण. काल धवलदादांनी सत्तावीस माणसं उभा केलीत त्यांची.
कुणी का करणं आपलीच येतात.
बर, कोणी का करणं आपलीच येतील. मला सांगा, विरोधक पण आता तिसरी पार्टी पण आहे. तिसरी पार्टी काय म्हणते, अकलूजचा विकास आम्ही दुपटीनं करून दाखवू, मग त्यांना संधी देणार का तुम्ही?
नाही यांना.
बर, नमस्कार.
नमस्कार.
अकलूज नगर परिषदेच्या अनुषंगानं आम्ही एक मत जाणून जाणून घेण्यासाठी फिरतोय की नेमकं काय घडणार अकलूजमध्ये.
हं. मोहिते पाटलाशिवाय काय नाही.
बर
मोहिते पाटील आहे म्हणून सगळं आहे.
बर
मोहिते पाटलाशिवाय इथं काहीच होऊ शकत नाही.
बर. आता मोहिते पाटील यांच्यामध्ये पण दोन गट आहेत आता, धवलसिंह मोहिते पाटील.
विजयसिंह मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांच्याशिवाय पर्याय नाही.
बर बर बर
अकलूजमध्ये जर विकास बघायचा असेल तर विजयसिंह मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही.
बर. मला एक सांगा मग, विरोधी पक्ष म्हणून आणखीन तिसरी पार्टी एक आहे,
हं.
म्हणजे तिरंगी होणार हे जवळपास निश्चित.
तिरंगी नाही, एकतर्फी होणार निवडणूक. अठ्ठावीस अधिक एक हे सत्तावीस अधिक एक सॉरी विजयसिंह मोहिते पाटील पॅनल निवडून येणार.
बर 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 बर.
म्हणजे कुठून उभं राहू द्या, कसंही उभं राहू द्या.
म्हणजे आशिया खंडात ग्रामपंचायतीचा नावलौकिक क्रमांक एकची ग्रामपंचायत म्हणून होता.
होतं होतं
काय वाटतं, नगर परिषदेची तीच परिस्थिती राहील?
शंभर टक्के नगर परिषदेची परिस्थिती त्यापेक्षा जास्त राहणार, कारण की ग्रामपंचायतीला निधी कमी असतो, नगर प पंचायतीला निधी जास्त असतो.
बर.
आणि आमच्या पाटलांना माहिती की निधी कसा खर्च करायचा, कुठं खर्च करायचा. बाकीचे काय नवकी आहे ती, बाकीच्याला काय नाही कळणार. धैर्यशील मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील यांच्याशिवाय पर्याय नाही.
तुम्ही निधीचा विषय काढलात. मावशी नमस्कार.
नमस्कार.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली आहे, माहीत आहे ना?
होय.
बर. काय वाटतं, कुठ कुठला गट बाजी मारेल?
आता बघा, आमच्या आमच्या अकलूजमध्ये आता मोहिते पाटलंच आहे ते.
आता दोन धैर्यशील मोहिते पाटील गट एक आहे आणि धवलसिंह मोहिते पाटील गट एक आहे.
मग आमचं ते काय आता मोहिते पाटलंच मला माहीत आहे बघा, ते दोन मला माहिती नाही ते.
बर, काय असेल ती मोहिते पाटलाचाच गट बाजी मारेल. मला सांगा, पहिली नगराध्यक्षा महिला होती, बरोबर माहिती आहे ना?
होय. होय.
काय ती विकास करेल का गावचा? गावाला गावगाडा हाकू शकेल का? गावाला कुटुंब समजून काम करेल का?
करेल की.
होय का?
होय.
बर.